नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे सॉक्स आणि बेडशीट असतात, परंतु तुम्ही कधी बेडशीटच्या 4 कोपऱ्यांना कधी सॉक्स लावले आहे का आणि त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय उपयोगी येणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात आपल्या सर्वांकडेच भरपूर असे एकेकाचे भरपूर असे सॉक्सचे जोड असतात, परंतु आपण काय करतो की त्याच्या व्यवस्थित पद्धतीने घड्या घालून ठेवत नाहीत आणि त्यावेळेस आपल्या घरामध्ये देखील ते हरवल्या जातात, इकडे तिकडे आपल्याला शोधाशोध करावी लागतात किंवा लहान मुलांचे सॉक्स देखील आपल्याकडे भरपूर असतात आणि अशा वेळेस आपल्याला प्रत्येक सॉक्स सापडत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने जर सॉक्सची जर घडी घालून ठेवली तर तुम्हाला कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये जर जायचं असेल त्या देखील वेळेस तुम्ही याची अशा पद्धतीने जर घडी तयार केली तर जागा देखील कमी लागेल आणि वेळेला आपले सॉक्स एकाच ठिकाणी आपल्याला सापडतील आणि अगदी सोपी पद्धत आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे, सेम त्याच पद्धतीने आपल्याला सॉक्सची घडी तयार करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि आपण ज्यावेळेस एक सॉक्स घ्यायला जातो तर दुसरा सॉक्स आपल्याला सापडत नाही, तर अशी घडी जर तुम्ही घालून ठेवली तर नक्कीच तुम्हाला एकाच ठिकाणी दोघंही सॉक्स सापडतील. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, त्यानंतर आपली दुसरी टिप्स होते ती म्हणजे जुन्या बेडशीटसाठी. आता माझ्याकडे असं एक जुनं बेडशीट आहे, त्याची अवस्था तुम्ही स्वतःच बघू शकता, पूर्ण खराब झालेलं आहे, म्हणजे पूर्ण फाटलेलं देखील आहे. आणि अशा वेळेस तुमच्या घरात देखील जर एखादं असं बेडशीट असेल तर प्रत्येकजण ते वापरत नाहीत किंवा त्याला थोडे छोटे छोटे त्याचे तुकडे करून फरशी पुसण्यासाठी यूज करतात किंवा अदर काही भांडे वगैरे क्लीन करण्यासाठी तुम्ही याचा यूज करत असाल, परंतु तुम्ही तसं न करता अतिशय सोप्या पद्धतीने आपण या जुन्या बेडशीटची अगदी महागडी आणि सुंदर अशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. तर बघा, आपल्याला व्यवस्थित ह्या बेडशीटला अशा प्रकारे आतमधल्या साईडने मी एक हात ठेवलेला आहे आणि जो गोल आकारामध्ये याची घडी अशी तयार करून घ्यायची आहे. जास्त बारीक याची पीळ मारायचं नाही आहे, असाच आपल्याला गोल असा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. आणि जुनं बेडशीट आपल्या सर्वांकडेच असतंच, कारण काय होतं की आपण बेडशीट वापरून वापरून खराब होतं आणि अशा वेळेस ते जुनं झाल्यानंतर आपण त्याचा जास्त कुठे वापर करत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने जर बेडशीटचा वापर केला तर नक्कीच तुमची भरपूर पैशांची बचत या ठिकाणी होऊ शकते. आणि बघा, या ठिकाणी हा जो आतला भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित असा गोलच ठेवायचा आहे, पूर्ण पॅक करायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे रुमाल वगैरे. तर बघा, मी या ठिकाणी जो डोक्याला आपण स्कार्फ बांधतो तो स्कार्फ माझ्याकडे असाच होता, तर मी याचा या ठिकाणी वापर करत आहे. तर बघा, एक स्कार्फ आपल्याला घ्यायचा आहे किंवा तुम्ही या ठिकाणी ओढणी घेऊ शकतात किंवा ब्लाऊज पीस देखील घेऊ शकतात किंवा कलरफुल असा छान असा कपडा तुमच्याकडे असेल तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता हा जो बेडशीटचा जो भाग आहे तो मी या स्कार्फवरती व्यवस्थित ठेवलेला आहे आणि आतला भाग आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने हाताच्या मदतीने वरती खेचून घ्यायचा आहे आणि हा उरलेला जो भाग आहे तो व्यवस्थित अशा व्यवस्थित हाताने सेट करून घ्यायचा आहे. कुठेच गोळा होणार नाही किंवा असं काही म्हणजे एखादा पार्ट राहणार नाही, त्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा सर्व जो भाग आहे तो व्यवस्थित हातामध्ये पकडून आता आपल्याला खालचा जो भाग आहे ज्या ठिकाणाहून आपण खालचा एक भाग वरती खेचला होता त्या ठिकाणी हा भाग खालच्या दिशेने असा खेचायचा आहे. आणि बघा हा भाग वरच्या साईडने आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे एक रबर बँड आणि रबर बँडच्या मदतीने व्यवस्थित याला पॅक करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आणि बघा बोलता बोलताच आपला या ठिकाणी एक कुशन या ठिकाणी तयार झालेला आहे आणि दिसायला खूप मजबूत आणि खूप सुंदर हे तयार होतं, कारण बेडशीटचा कपडा जो जाडसर असतो त्यामुळे हे जे कुशन आहे ते अगदी मजबूत असं तयार झालेलं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी एक रबर बँडची गरज लागणार आहे, बाकी कुठलाच खर्च आपल्याला करायची गरज नाही आहे. जुन्याच वस्तू आपण या ठिकाणी वापरू शकतो. समजा जर तुम्हाला वाटलं की हे मला आवडत नाही किंवा याचा आपण या ठिकाणी दुसरा यूज करूया, तर तुम्ही याला काढून पुन्हा बेडशीटचा दुसऱ्या कामासाठी वापर करू शकतात. आणि बघा न कापता किंवा न शिवता आपलं हे छान आणि सुंदर असं कुशन तयार झालेलं आहे. मी तुम्हाला भरपूर स्लो व्हिडिओ या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच जणांना याआधी मी व्हिडिओ बनवलेले होते, ते खूप फास्ट होत होते, त्यांना ते समजत नव्हतं. कमेंट्स येत होत्या भरपूर की स्लो व्हिडिओ बनवून सांगा, तर म्हणून मी या ठिकाणी सर्वांसाठी असा स्लो सर्व, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती समजेल म्हणून हा असा स्लो व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने हे तयार केलेलं आहे. आता याचा वापर तुम्ही उशी म्हणून घेऊ शकतात किंवा असं सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी देखील ठेवू शकतात. लहान मुलांना देखील तुम्ही पाट लावण्यासाठी खुर्चीवरती त्यांची छोटी चेअर असते त्यावरती देखील तुम्ही याला ठेवू शकतात. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे, कुठलीच जास्त मेहनत घेण्याची गरज नाही आहे. नक्की ट्राय करून बघा आणि लाईक. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. आणि बघा त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे सॉक्ससाठी. आता या ठिकाणी मी एक जुना सॉक्स घेतलेला आहे. आपल्याकडे भरपूर असे लहान मुलांचे म्हणा किंवा मोठ्यांचे म्हणा भरपूर असे जुने सॉक्स घरामध्ये पडलेले असतात आणि आपण त्याचा योग्य वापर करत नाही. सॉक्स जुना झाला की तो आपण टाकून देतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सॉक्सला कट केलं तर बघा आपल्याला व्यवस्थित अगदी छोटं छोटं रबर जसं असतं त्या पद्धतीचे या सॉक्सला कट करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सॉक्स कट करून दाखवत आहे आणि याचा वापर कसा करायचा ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर बघा या ठिकाणी मी जवळपास दोन जे रबर असतात सॉक्सचे तयार झालेले ते या ठिकाणी कट करून घेत आहे. आता आपल्या घरामध्ये लहान मुलांचे सॉक्स असो किंवा मोठ्यांचे सॉक्स असो, तुम्ही कुणाचाही सॉक्स या ठिकाणी वापरू शकतात.
सॉक्स जुना झाला की आपल्या घरामध्ये असंच पडून राहतो, तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचा वापर करू शकतात. तर बघा, या ठिकाणी मी सॉक्सला कट करून घेतलेला आहे. याचा तुम्ही वापर ॲज अ रबर बँड म्हणून देखील करू शकतात. म्हणजे तुम्हाला जर रबर बँड जर नसेल घरामध्ये तर कुठे लावायला वगैरे, तर तुम्ही याचा वापर केला तरीही चालेल. आता मी या ठिकाणी एक बांगडी घेतलेली आहे आणि याचा वापर कसा करायचा ते बघूया. बघा, आपल्या घरामध्ये अशी लेकरं तर असतात आणि लेकरं असले की ते मग बेडशीटवरती पाय बघा कसे ठेवतात आणि त्यामुळे आपलं जे कॉटवरचं जे बेडशीट असतं ते अशा प्रकारचं होऊन जातं आणि आपल्याला दिवसातून 1-2 वेळा तरी ते व्यवस्थित करावं लागतं. परंतु यानंतर तुम्हाला कधीच बेडशीटला व्यवस्थित करण्याची गरज पडणार नाही. तुम्ही एकदा सकाळी जर बेडशीट व्यवस्थित अंथरून ठेवला तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला त्याला हात लावण्याची देखील गरज पडणार नाही. अगदी गोळा कधीच होणार नाही तुमचं बेडशीट. त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. बघा, व्यवस्थित बेडशीटला अंथरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे साईडचे जे 4 कोपरे आहेत त्या ठिकाणी बघा साईडला खालच्या साईडने एक बांगडी घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने वरतून पकडायची आहे. आणि जी मी सॉक्सला कट केलं होतं ते या ठिकाणी जे रबर बँड तयार केले होते आपण सॉक्सपासून, ते रबर बँड या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने लावायचं आहे. म्हणजे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण या सर्व गोष्टी केलेल्या आहे. या ठिकाणी आपल्याला जे रबर बँड असतं ते देखील आणण्याची गरज नाही आहे. अगदी कमी खर्चामध्ये आपण ही ट्रिक या ठिकाणी ट्राय केलेली आहे. तर बघा, आता तुम्ही याला कितीही खेचलं, लहान लेकरं कितीही बेडशीटवरती कॉटवरती उड्या मारल्या तरीही आपलं बेडशीट संध्याकाळपर्यंत आहे असंच राहणार. फक्त आपल्याला ह्या 4 कोपऱ्यांना 4 बांगड्या या ठिकाणी अटॅच करायचं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जेणेकरून बाकीच्यांचा देखील फायदा होऊ शकेल. आणि अशा प्रकारचं सॉक्सचं तुम्ही रबर बँड नक्की घरामध्ये तयार करून ठेवा. रोजच्या कामामध्ये त्याचा खूप कामी या ठिकाणी आपल्याला येऊ शकते. आणि बघा, बेडशीटची ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर.